I B seven news, आवाज नव्या युगाची.
मेहकर येथे रस्ता रोको. मेहकरमध्ये प्रचंड रस्ता रोको आंदोलन. बुलढाणा जिल्ह्यातील मागासवर्गीय बौद्ध समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात प्रचंड रस्ता रोको आंदोलन झाले. समाजाच्या अस्मितेसाठी न्याय देण्यासाठी मेहकर येथे आंबेडकरी चळवळीच्या वतीने भव्य रस्ता रोको आंदोलन दिनांक जुलै तीस ला करण्यात आले. खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील रोहन पैठणकर या बौद्ध तरुणास जात धर्म विचारून विवस्त्र करून अमानुष मारहाण करणाऱ्या जातीवादी नराधमावर मोक्का कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना त्वरित अटक करणे, तसेच जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी सुलतानपूर येथील पुतळ्याच्या व झेंड्याच्या जागेचा प्रश्न प्रशासनाने संयमाने सोडवावा, तसेच या दोन्ही प्रकरणातील बौद्धांवर दाखल केलेले गुन्हे शासनाने तात्काळ मागे घ्यावेत. याबाबत आंबेडकरी सर्वपक्षीय अनुयायी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. I B seven news जिल्हा प्रतिनिधी प्रल्हाद खोडके सह प्रदीप सरदार, तालुका प्रतिनिधी, मेहकर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधान.
या माध्यमातून रोहन पैठणकरला न्याय मिळावा हे अशी माझी विनंती आहे. आणि तसेच वेणी या प्रकरणातील त्यांनासुद्धा निळ्या झेंड्याबद्दल न्याय मिळावा.
जे आपण ऐकत आलो, बिहार आणि या ठिकाणी एम पी असेल, बिहार असेल, युपी असेल, या- ज्या ठिकाणी जशा पद्धतीनं जे काही जातीवाद्याच्या माध्यमातून जे काही कांड घडतात, तेच त्याच पद्धतीने आपल्या मेहकर लोणार तालुक्यामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये कांड होत आहेत. हे कांड त्या ठिकाणी या शासनाने त्या ठिकाणी थांबवावेत, अन्यथा आम्ही या ठिकाणी रस्त्यावर न उतरता वेगळ्या पद्धतीने सरकारचा त्या ठिकाणी भांडाफोड केल्याशिवाय थांबणार नाही. त्या ठिकाणचं खामगावचं प्रकरण असेल, वेणीचं प्रकरण असेल, सुलतानपूरचं प्रकरण असेल, या
जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी या ठिकाणी हे आंदोलन आंबेडकरवाद्यांच्या वतीनं मेहकर शहरामध्ये करण्यात येत आहे. आरोपीला मोका कायद्याअंतर्गत अटक झाली पाहिजे आणि जी ॲट्रॉसिटी केली ती पोलिसांनी आरोपीला सोडण्यासाठी त्या ठिकाणी म्हणजे त्याला कायद्याच्या वाटा त्या ठिकाणी ठेवल्या. आजपर्यंत या प्रकरणामध्ये अजूनही एक आरोपी त्या ठिकाणी अटक झालेला नाही, त्याला देखील अटक झालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी आहे. त्याला मोकोका लागला पाहिजे आणि या लोकांना या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी आमची या ठिकाणी आहे. अत्यंत जातीवाद या जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून सुरू आहे आणि तो आज जातीवाद संपून टाकण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
तो तरुण त्या ठिकाणी.